शुभप्रभात मित्रांनो. आणि आज आम्ही चाललो आहे इंदोरला. इंदोरमध्ये जे प्रेक्षणीय ठिकाण आहेत ते बघण्यासाठी आम्ही आता चाललो आहे. आणि हा आमचा छोटा बघा एक्सायटेड आहे इंदोरला जायला. तिथे पॅलेस अजून 4-5 ठिकाण आहेत, ते सगळं आज आम्ही बघणार आहोत. तर हा पार्ट आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर चला आता गाडी येईल. कालचाच आपला ड्रायव्हर आणि कालचीच आपली गाडी आहे. आता गाडीत बसू आणि इंदोरकडे प्रयाण करू.
पितळेश्वर हनुमान मंदिर हे ठिकाण indore विमानतळापासून 3 किलोमीटरवर आणि indore रेल्वे स्टेशनपासून 11 किलोमीटरवर आहे. या भव्य अशा मूर्तीची स्थापना भाजपाचे महासचिव कैलाश विजयवर्गीय यांनी केली. हनुमानाची प्रतिमा अष्टधातूपासून तयार केली आहे आणि त्याचे वजन 108 टन आहे. या भव्य अशा मूर्तीची उंची 71 फूट आणि रुंदी 54 फूट आहे. ही मूर्ती बनवायला तब्बल 7 वर्षे एवढा कालावधी लागला आणि या मूर्तीला ग्वालियरवरून 264 भागात आणले गेले आणि जोडण्यासाठी तब्बल 3 वर्ष लागले. जगातील सर्वात मोठ्या गणेश मूर्तींपैकी एक म्हणून बडा गणपतीला ओळखले जाते. हे गणपती 1875मध्ये श्री दधीच यांच्या कमिशन अंतर्गत बांधण्यात आले. या गणपती बाप्पाची उंची सुमारे 8 मीटर म्हणजेच 25 फूट एवढी आहे. मराठा साम्राज्याच्या होळकर राजवंशाच्या आणि त्यांच्या उत्कृष्ट निवासस्थानाच्या राजवाडा पॅलेसच्या जगात पाऊल ठेवूया. मध्य प्रदेशातील इंदूरच्या खजुरी बाजारात स्थित 18व्या शतकातील हा राजवाडा केवळ शाही होळकरांच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचा पुरावा नाही, तर शहराच्या वैविध्यपूर्ण इतिहासाचे प्रतिबिंब देखील आहे. त्याच्या आकर्षक इतिहासापासून ते त्याच्या चित्त थरारक वास्तुकलेपर्यंत येथे एक्सप्लोअर करण्यासारखे बरेच काही आहे. या राजवाड्याचे बांधकाम 1747मध्ये होळकर राजघराण्याचे संस्थापक मल्हारराव होळकर यांनी सुरू केले. हे होळकर शासकांचे निवासस्थान होते आणि त्यात शाही समारंभ आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन यांसारख्या महत्त्वाच्या घटना घडल्या. राजवाड्याची भव्य वास्तुकला ही राजघराण्याच्या भव्यतेचे प्रतीक आहे. 7 मजली राजवाड्यात गुंतागुंतीचे कोरीवकाम, कमानी आणि खांब जे ते बांधणाऱ्या कारागिरांच्या कौशल्याचे प्रदर्शन करतात. राजवाड्याचे प्रवेशद्वार एक भव्य कमानी आणि मध्यवर्ती हॉल आहे, ज्याचा दर्शनी भाग अलंकृत बाल्कनी आणि झरोखे आहे, ज्याच्या समोर कारंजा आणि कृत्रिम धबधबा असलेली हिरवीगार बाग आहे. त्याच्या अद्भुत वास्तुकला आणि समृद्ध इतिहासाव्यतिरिक्त राजवाडा पॅलेस पारंपरिक मराठा जीवनशैलीची झलक देखील देतो. या पॅलेसमध्ये एक संग्रहालय आहे, जे होळकर राजवंशाशी संबंधित विविध कलाकृती, चित्रे आणि शिल्पे प्रदर्शित करते. हा पॅलेस सांस्कृतिक कार्यक्रम आणि उत्सवांचे केंद्र देखील आहे. रंगपंचमी गेर महोत्सवादरम्यान शेकडो लोक राजवाड्यात जमतात. राजवाडा पॅलेस जुन्या बाजारांसाठी मध्यवर्ती ठिकाण म्हणून काम करतो.
kachmahal म्हणजे काच मंदिर हे एक इंदोरमधील प्रसिद्ध जैन मंदिर आहे, ज्याचे बांधकाम सेठ हुकुमचंद यांनी केले. याचे बांधकाम 1903च्या सुमारास झाले. सेठ हुकुमचंद यांनी मंदिराच्या कामासाठी जयपूर आणि इराण येथील कामगारांना कामावर ठेवले होते. एक सुंदर असा वास्तुकलेचा नमुना हे मंदिर आहे. काच मंदिराच्या आतील भाग पूर्णपणे काचेच्या पॅनल्स आणि मोजकने झाकलेला आहे. अन्नपूर्णा मंदिर हे अनेक भाविकांसाठी एक ठिकाण असण्यासोबतच इंदोरमधील एक पर्यटन स्थळांपैकी एक आहे. हे मंदिर 9व्या शतकात बांधले गेले आणि 1959मध्ये महामंडलेश्वर स्वामी प्रभानंदगिरी महाराज यांनी त्याची पुनर्बांधणी केली. हे मंदिर 2 एकरमध्ये पसरले आहे आणि मदुराईच्या प्रसिद्ध मीनाक्षी मंदिरासारखे हे मंदिर दिसते. khajranaganeshmandir हे एक खूप प्राचीन मंदिर आहे. हे मंदिर भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. स्थानिक परंपरेनुसार या मंदिरात पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. khajranaganeshmandir परिसरात एकूण 33 छोटी मोठी मंदिरे आहेत. khajrana मंदिरात लोक गणपतीच्या मंदिरामागील भिंतीवर उलटे स्वस्तिक चिन्ह बनवतात आणि नवस पूर्ण झाल्यावर पुन्हा येऊन सरळ स्वस्तिक बनवतात. असे मानले जाते की या मंदिरात उलटा स्वस्तिक बनवल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. आपण देशाच्या कुठल्याही भागात फिरलो तर तिथली आपल्याला चव पाहायला मिळते आणि प्रत्येक ठिकाणी एक अशी खाऊगल्ली आपल्याला बघायलाच मिळते, जिथे आपल्याला वेगवेगळ्या चवी या चाखायला मिळतात. अशीच एक खाऊगल्ली indore येथे पण आहे आणि तिला 56 स्ट्रीट या नावाने ओळखले जाते. तर मित्रांनो, या 56 स्ट्रीटमध्ये 56 अशी दुकाने आहेत जिथे आपल्याला वेगवेगळ्या चवी चाखायला मिळतात. आपण वेगवेगळे पदार्थ घेऊन तिथून आपण त्या पदार्थांचा मनमुराद असा आनंद घेता येतो.
त्यांचा हात काय असे इकडे खाताना
आम्ही पण घेतला. जर तुम्ही कधी इंदोरला व्हिजिट दिलात तर या 56 स्ट्रीटला नक्की व्हिजिट द्या.
कैसा आहे? एकदम भारी आहे. इथे येऊन असं वाटलं की बरं झालं इथे आलो, इंदोरला येऊन काहीतरी वेगळं ट्राय केलं. मुंबईला पण मिळतं पनीर टिक्का, पण इथला एकदम भारी.
ए भैया उठ ना.
Excuse me.
आराम से, आराम से, कहीं नहीं जा रहा. ये ऐसे पकड़ो उसको, प्लेट गिरेगी. प्लेट भी पकड़ो उसको.
ए बाई, आपलं बघे ना सीताफळाचं कसं बनवते.
एक मिनिट.
Sponsor The Crush Coffee, even managed by Paradise Events, powered by Telebhaskar, Entertainment Partner 92.1.